नमस्कार मित्रांनो, तर थंबनेल आणि टायटलवरून तुमच्या लक्षात आलं असेल आजचा विषय काय. सांगताना आजसुद्धा अतिशय दुःख होतंय, खूप वाईट वाटतंय की बघत बघत एका क्षणात आक घरदार उद्ध्वस्त होत चालले डोळ्यासमोर. तर विषय झालाय काय, होणाऱ्या नवरींसुद्धा जीव देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि डॉक्टरांनी नो गॅरंटी दिलेली. हे काल मला समजलं, म्हणलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीला सांगावं. मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की बाबा मित्रांनो, माझा मित्र ॲक्च्युली तीस मार्चला त्याचं लगीन होतं आणि मी लग्नाला जाणार होतो. त्याने कॉल करून बोललो, पण ॲक्च्युली दोघंजण गडांगण खायला जाताना ॲक्सिडेंट झाला आणि त्यातला नवरदेव हा जाग्यावर एक्सपायर झाला. तो मित्र होता हॉस्पिटलमध्ये, तर त्याला पण डोक्याला मार लागल्यामुळं तो पण चोवीस तासाच्या आत तर त्याने पण जीव सोडला. हे झालं मस्त मांडव वगैरे समजा किराणा भरल्या, समजा क्षणा समजा उद्ध्वस्त झालं. पण आता ह्या मुलीचं काय तर झालं काय सांगतो बघा, की एखाद्याला टोमणं देणं किंवा एखाद्याचं पाठीमागं नाव ठेवणं किंवा एखाद्याला कमी समजणं सुद्धा किती त्या जीवाला लागू शकतं, त्या हृदयाला स्पर्श करून जातं. आज हे सत्य झालंय एवढं मला कळतं की बाबा हाणल्याला वन जातो पण बोलल्याला वन जात नाही, हे सत्य उदाहरण आहे. एखाद्याला टोमणं दिल्याने आपल्यामुळे एखाद्याचा जीव जाऊ नये किंवा त्या जीवा भीतू नाही आपलं बोलणं, एवढं पण खालचं घालून पाडून बोलू नये, हे आज मला वाटतंय. असाच एक प्रकार झालेला आहे की मी सावडायला गेलो होतो मित्राला आणि तिथंसुद्धा त्याची होणारी म्हणजे आमची वहिनी आणि मित्राची बायको ह्यांच्या घरची सुद्धा आलते आणि त्याची बायको ती मोठ्या मोठ्या रडत होती. पण काय गोष्टी अशा असतात जुन्या काळापासून आलेल्या, आपण म्हणतो कोंबड्या कुत्रा घालून आपण बोलतो किंवा एखाद्याला बोलणं नाही झालं तर कोणावर तरी काहीतरी घालून बोलत असतोय, अशाच गोष्टी तिथं झालेल्या आहेत. तर आज नवरीच्या जीवासुद्धा बेतले ते झालं काय, मला पण समजलंय की बाबा चर्चा झाली आणि सत्य ही. तिथं रडत होती नवरी, त्या टायमिंगला ते सावडून वगैरे आलं, त्या दुसऱ्या मित्राची माती देऊन आलो. त्या टायमिंगला कोणतरी असं बोललं आणि त्या मुलीने चिठ्ठीमध्ये सुद्धा तसंच लिहिलं आणि तिने जीव देण्याचा प्रयत्न केला. बरं तिथनं वाचली, दुसरे अजून काय केलं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. काल झालंय पण मला काय ब्लॉग बनवायचा नव्हता त्याच्यावरती, पण रात्री वेगळा प्रकार झाला आहे आणि डॉक्टरांनी नो गॅरंटी दिली त्या होणाऱ्या नवरीची. म्हणून म्हणलं चला यूट्यूब फॅमिली पहिलं दोन ब्लॉगमध्ये सांगितलं असं झालं तर ते पण सांगावं असं वाटलं मला, म्हणून सांगतोय. तिथं मित्राला सावडायचं होतं आणि त्याच्या मित्राला माती देऊन आलतो आणि त्याची बायको तिकडनं समजे माहेरची लोकं पण आलते त्या सासरवाडीचे, तिथं रडत वगैरे होते. आणि त्या टायमिंगला कोणतरी तिला घालून पाडून बोललं असन. काय बोललं ऐका, की बाबा ह्या हापिस्या पायाची कुठनं लगीन जमवलं हिच्या संग, लग्नाच्या अगोदर हिने दोन खाल्ली, म्हणजे दोन मित्र मेले ना, लग्न झाले होते हिने अख्खं घरदार खाल्लं होत खाल्लं असतं पांढऱ्या पालीचे. मला सांगा, आपल्या चुकीमुळं आपला जीव गेला, आपण मेलो, ह्याचा दोष दुसऱ्याला नसतो द्यायचा. आपण नसतो गाड्यानं खायला गेलो, नसतो गाडीवर फिरलो, नसते गाणमस्ती केली, तर काय अशा गोष्टी झाल्या नसत्या. आता त्याबरोबर तो मित्र गेलता, तर दुसऱ्या मित्राच्या आईने सुद्धा रडताना असे बोलले की बाबा स्वतःने जीव गमावला ते गमावला, माझं लेकरू पण घेऊन गेला सोन्यासारखं, तुला काय पाठी पोटी एक आहे पण माझं एकुलते एक लेकरू गेलं. तिच्या पण घरात समान दुःख, हिच्या पण घरात तेच दुःख. मग कुणी कोणा उठून न मारावं, काय ही वेळ आहे का शिकून, हीच बायांना कळत नाही. बरं गप बसली ती बसली, तेवढं झालं झालं. आज ती मुलगी स्वतःचा ज्या संघ आपला परपंच उभा करायचा होता, ज्या संघ स्वप्न काय बघितले होते, तो जर आज हाताची मेहंदी पण पुसली नाही, तो मेला, साथ सोडून गेला, तर ती तिचं येऊन तिचं रडणं किंवा तिचं दुःख व्यक्त करणं हे तिचं काम आहे. पण त्या टायमिंगला सिच्युएशन बघून तुम्ही एखाद्याशी तुलना करा किंवा टोमणे मारा, ती वेळ नव्हती टोमणे मारायची. तर त्या टायमिंगला तिला तसे टोमणे मारले, तिने ते ऐकले. काल दिवसभर तिने विचार केला, ती घरी गेल्यानंतर तिने वडिलांना सांगितलं, आईला सांगितलं की मला असे म्हणले, मला तर जगण्याची इच्छा नाही, असं काल दिवसभर म्हणत होते. काल हा परवा दिवशीची गोष्ट ही, दिवसभर तशी म्हणत होते. नाही, कालची गोष्ट आहे, काल दिवसभर तशी म्हणत होते, रात्री औषध पिले. हां, तर काय झालं सांगतो. घरी गेली ती, दिवसभर विचार केला तिने, विचार केला मित्रांनो, तर तिला ते शब्द आठवत होतं. कसं एखादं इज्जतवान खूप असतं बरं का मित्रांनो, एखाद्या गावातल्या पुढाऱ्याला डाग लागला तरी खपला जातो, मात्र एखाद्या शिक्षकाला एखादा डाग खपला जात नाही, त्याची इज्जत असते, तो जीव देतो. असाच एक प्रकार झाला.
की त्या मुलीला तिथं गेल्यानंतर टोमणे दिले की बाबा हापिशा पायाची, पांढऱ्या पाल्याची, लग्नाआधी दोन गिळून बसली, लग्न झाल्यावर घरदार खाल्लं असतं, हिच्या पायात लक्ष्मी नाही, बरं झालं, अशा गोष्टी झाल्या. तर तिला वाटलं होतं का आपलं असं अर्धवट होण्या अगोदर काय स्वप्न त्यांच्यासाठी काळ रात्र दिवस ठरेल असं वाटलं नव्हतं, पण झालं ॲक्च्युली आपल्या चुकीमुळं जा झालेलं असतंय. असं टोमणे देणं चुकीचं आहे मित्रांनो. आणि आपल्यामुळं कोणाचा जीव जाणं हा सुद्धा तीनशे सहा कलम आहे. आणि आपल्या हातून एखादं मरणं म्हणजे तुम्हाला सांगतो तीनशे दोन आहे आणि हाफ मर्डर म्हणजे तुम्हाला सांगतो तीनशे सात आहे. असे कलम लागू शकतात. तर आपल्यामुळं जर एखादा जीव गेला तीनशे सहा लागन, हा एवढी शिक्षा भोगायला लागन. मग जर त्या मुलीने चिठ्ठीमध्ये नावं लिहिली, आज तिचे आई वडील हुशार होते म्हणून थोडं वाचलं, सांगतो झालं काय, घरी गेल्यानंतर तिला दिवसभर ती विचार करत बसली होती, मला अशी का बोलली असतील. ह्या टायमिंगला खरी तिला साथ द्यायची गरज होती, जाऊ दे असं झालं तसं झालं, त्याचं आयुष्य तिथवर होतं. तिला साथ द्यायचं सोडून तिला तसे तिच्या सासरवाडीकडनं टोमणे भेटले, कोणी दिलं माहीत नाही. आणि मग ती बिचारी दिवसभर विचार केला केला आणि तिने समधी आरसाडा बघितला आणि स्वतःचं अस्तित्व जीवन संपवायचं ठरवलं. तिने फास घेतला घरामध्ये मित्रांनो, घर लावून घेतलं आणि फॅनला फॅन नाही ह्याला पत्र्याची आडवी ही असती ना पोल, त्या पोलला बांधलं होतं म्हणतात, आणि ओढणी लावली आणि तिने फास घेतला. ज्यावेळी मोठ्याने वरडायला लागली, खोकलायला लागली, तेव्हा शेजार पाजारची पळत आली, दरवाजा उघडला, तोडला आणि तिला वाचवण्यात आलं. हे मी काय माझ्या डोळ्याने बघितलं नाही, आज मी जी कॉलवर ऐकतोय, जी घडतंय तेच मी तुम्हाला सांगतोय. आणि कदाचित त्यांच्या गावातले सुद्धा माझे भरपूर व्हिडिओ बघत आहेत, त्यांच्यासुद्धा कमेंट आले की सोमादादा आम्ही सुद्धा मातीला गेलतो, आम्ही तुम्हाला बघितलं. बरं तुम्ही म्हणत असाल ना की बाबा दादा त्यांचा फोटो दाखवला नाही किंवा त्यांचं गाव कुठलं, कसं असतंय हे गोष्टी दाखवण्याजोग्या नाही त्या. कोणाच्या घरच्यांना पटतंय मग ते आमच्या घरची सिच्युएशन काय, हे शूटिंग करतात किंवा आमचं समजा दाखवा नाही जमत मित्रांनो. दाखवणार मी समजा तुम्हाला दाखवणार, थोडं वातावरण शांत होऊ द्या, मी घरी जाणार आहे, त्यांचा आई वडील तिचा भाऊ सारं दाखवणार. बरं झालं पुढं काय आहे का, तर त्या मुलीने चिठ्ठी लिहून ठेवली होती की मला पांढरी पालीची म्हणले, ह्या मुलीने दोघं जण मारले लग्ना अगोदरच, लग्न झाल्याने घरदार उद्ध्वस्त झालं असतं, हा पिशा पायाची, म्हणून मला जगण्याची इच्छा मेली. तर सासरवाडीच्या कडल्यांची नावं घातले तिने, सासरवाडी फक्त लिहिलं त्या चिठ्ठीत, फास घ्यायचा होता पण वाचली दुर्दैवाने. वाचल्यानंतर त्या चिठ्ठी तुम्हाला सांगतो, काल माझ्या मित्राचा भाव, तिचे आई वडील हे समजताच पडदिसनं तिथं गेले. दुर्गा खाली हो, खाली हो पडदिसनं मोबाईल घ्यायची, मी ब्लॉग बनवतोय बाळा. वाचली तर तिथं गेल्यानंतर तर तिचे आई वडील म्हणले काय घाबरू नका, काय झालेलं नाही. तिचा टेन्शनमध्ये तिने हे पाऊल उचललं, पण चुकीचं पाऊल, आपण जरा चार शब्द समजून सांगूया. पण तिची आई घाबरले, माझ्या मित्राचे वडील घाबरले, आम्ही तर असं काय म्हणलो नाही दादा, असं काय टोमणे दिलं नाही, कोण दिलं काय माहिती, तिला विचारा आपण समोर समोर. त्या गोष्टी झाल्या. तिथं माझा मित्राचा भाऊ गेलता, त्याने मला कॉल केला, सोमभाऊ म्हणला असं झालं म्हणला. पण हे पण कधी सांगितलं, आज सांगितले. कधी सांगितलं, कशामुळे सांगितलं सांगतो. रातभर तिच्या उशियाला समधे बसले होते, तिला समजवत काढत, तिची समजूत काढत की असं नसतं बाळा, मरले असं लोकांकडे नाही लक्ष द्यायचं. कोण म्हणलं, तिचं आई वडील म्हणले का तुला, नाही ना, मग एवढं तू टेन्शन कशाला घेते. मग अशा गोष्टी सांगत असताना ती होयला होय होयला होय भरत होते, पण तिच्या पक्क मनात होतं की आपल्याला तिच्या जीवाला लागलं होतं मित्रांनो काहीतरी असं बोललेलं, तिला आधाराची गरज होती, तिला टोमणे भेटले. एवढं होऊन पण तिने काय केलं ऐका. संध्याकाळ आता माणूस राखण बसून बसून किती बसणार, तिने संध्याकाळ उठली आणि बाथरूमला जायचे म्हणली, म्हणून गेली बाथरूममध्ये. आणि बाथरूममध्ये थिनेर असतं बघा, थिनेर फरशी धुवायचं हे ते, ते गटा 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 पिली आतमध्ये जाऊन. घरची वाट बघतात आता येईन मग येईन, काय येई नाही. जेव्हा खोकलायला लागले मोठ्याने, खो खो आ आ वकऱ्या करायला लागले, तेव्हा ह्यांनी बाथरूमचं दार तोडलं, तिला बाहेर काढले, तर कर्जतमध्ये हॉस्पिटलला नेलं. आता कर्जतल्या काय जणांना माहीत असेल हे किस्सा. तिथं घेतलं नाही, रातचं एक वाजता पुण्याला हलवलं तिला. आणि आज सकाळी सांगितलं की तिची म्हणजे रात्री सांगितलं नो गॅरंटी म्हणून, प्रयत्न चालू आहे I C यूमध्ये. सांगायचं तात्पर्य मित्रांनो असं आहे की बघा एका चुकीमुळं आज कुठल्या कुठंही चालू झालं आहे. आणि आता ही औषध पिली तर हे कुठून पोलीस स्टेशनला समजलं काय की असा असा किस्सा झालेला. तर माझ्या मित्राच्या आईचा वडिलांचा सुद्धा कॉल झाला, म्हणलं घाबरू नका, काय होत नसते. कदाचित त्यांना पोलीस स्टेशनला बोलवण्यात येईल आज. आता सध्या पुण्यात आहेत, पण पुण्यातलं कोण असलं तर तिथं कुठलं चैतन्य नाही, चैतन्य नाही चिंतामणी काय ते असं हॉस्पिटल लय मोठं, त्या हॉस्पिटलला आहे ते. त्या हॉस्पिटलचं नाव पण मी सांगतो, जाऊन या बघा तिथं. औषध पिली, नो गॅरंटी दिली, कारण पुण्यापर्यंत जाऊस तर समजा अंगात ते भिडले. काल फास घेतला होता तेव्हा मला समजलं होतं, पण म्हणलं कशाला व्हिडिओ बनवायचा, म्हणलं नको जाऊ द्या, म्हणलं आपलं आपलं हायच. पण आज समजलं की रात्री पुन्हा ती औषध पिली आणि तिला पुण्याला ॲडमिट केलं, नो गॅरंटी दिली. म्हणलं चला सांगा यूट्यूब फॅमिली फॅमिलीला की बाबा बघा कुठल्या कुठं गेलं हे प्रकरण. पहिल्यांदा लगीन जमलं, सोन्यासारखा संसार उभा राहायचा, ते काय झालं, तो एक्सपायर झाला, मित्र गेला. आता ही पोरीला कुणीतरी टोमणं दिलं, तिने तसं केलं. मग पक्क तिने ठरवलंच आहे की बाबा फास घेतला वाचले तर औषध पिली, अशा गोष्टी झाल्या. आणि आता ही सिच्युएशन नाही की तिथं जाऊन त्यांचं ब्लॉग घेणं, कॅमेरा काढणं, त्यांचं काय चालू आहे, त्यांच्या घरात काय खेळ चालू आहे ना, आपण ही काढणं मला कुठंतरी चुकीचं वाटतं. गेलतो त्या दिवशी मी इथनं ब्लॉग चालू केला होता, पण ते सुद्धा टाकलं नाही तिथलं बघून. ती तिसरीच माहीत दिसली मला. मित्राला सावडा गेलो आणि दुसऱ्या मित्राची माहीत होती तिथं, मग ते मला सुद्धा माहीत नव्हतं, तिथं गेल्या माहीत झालं. तर आज तुम्हाला सांगतो असं झालंय. तर काय ह्या आईबापाचा दोष काय, आईबापाने जन्म देऊन चूक झाली का, ह्यांनी जन्माला येऊन चूक झाली, हेच मला कळत नाही. नवरदेव मित्र मेला, त्याचा मित्र पण गेला, आता ही होणारी नवरी, अगं बाई लय मोठं आयुष्य आहे, सुंदर आहे, फक्त जगता आलं पाहिजे जगणाऱ्याला. नको बारक्या गोष्टीमुळं कोणी बोललं असेल जगाकडं आम्हाला दहा कमेंट वाईट येतात, काही कोणी बोलतं का, आम्ही तसंच करतो का.
जगा आणि जगू द्या मित्रांनो, नका असं कोणाला काय बोललं. तुमच्या बोलण्यामुळं तर एखादं आयुष्य परपंच उद्ध्वस्त होत असला, काय चालू त्यांच्या घरामध्ये हेच कळत नाही. तर अशी गोष्ट झालं तर त्या भावाला मी कॉल केला, त्या गोष्टी आज समजल्या. तर तुम्हाला तर म्हणलं चला झालेले अपडेट द्यावं, तर असं झालं बघा. म्हणजे असं होऊ शकतं अजूनसुद्धा कुठंही, म्हणून असं बोलू नका कोणाला की आपल्या शब्दामुळं कोणाचं मन दुखल किंवा कोणाच्या जीवावर बेतन. म्हणून आवर्जून आजचा ब्लॉग बनवू वाटलं मला. नका असं टोमणं देऊ. काय तुम्हाला समोर समोर बोला, पण असं नका बोलू. काय त्या बिचारी चूक आहे, तुमच्यापेक्षा डबल दुःख तिला झाले. तुम्ही काय अक्षता टाकून मोकळा झाला असता, पण तिला अख्खा परपंच लावायचा होता. आता दुसरीकडे लगीन जमवायचं म्हणलं तरी म्हणते ना असंच लय अवघड आहे पुढलं. झालं ते तुमच्यासमोर मांडलं. तर बघू काय होतंय आता. हॉस्पिटलला येते तिथं पुण्यात, काय होतंय काय नाही. चला आज मी जाणार आहे बारामतीला, जिंतीत दोन तीन दिवस राहिलो, आता निघालो आहे आज फॅमिली घेऊन.